जो जो प्रॉब्लम थे सब दादा ने बोला मैं प्रॉब्लम सॉल्व करके दूंगा. तो हमने बोला ठीक है, आप अगर प्रॉब्लम सॉल्व कर दो तो हमको भी किसी से गिला शिकवा नहीं. खाली व्यापारी लोग का एक ही कहना था कि दस साल से नहीं हो रहा है तो हम इस, इस बार हम लोग वोटिंग नहीं करेंगे. तो अभी हम लोग ने व्यापारी लोग को भी अभी कॉन्फिडेंस में लेंगे. आज फिफ्टी परसेंट सेवेंटी परसेंट लिया है, बाकी जो बीस तीस टक्का जो है वो आज मिलके हम लोग आज आजकल में क्लियर करके देंगे और हम दादा के साथ में.
पण डब्बूभाई, हे नाही आम्हाला समजत की तुम्ही पण या शहराचे उपमहापौर, नगरसेवक म्हणून तुम्ही चांगल्या मताने निवडून आले आहात. मग तुमचे जे प्रश्न आहेत वाहतुकीचे वगैरे, ते तुम्ही अं, तुमच्याशी सुद्धा संबंधित आहे, तर तुम्ही त्यांचा राग अण्णांवरती का धरत होता, हे आम्हाला गूढ नाही कळत आहे.
ठीक आहे, बरोबर. एखादा माणसाने जे शब्द दिले, जेव्हा आम्ही व्यापारीकडे गेलो की आता आमदार इलेक्शन आहे आणि आमदारने आम्हाला शब्द दिले की आम्ही काम करून देणार, ठीक आहे, नगरपालिका it's okay. पुढे पुढे काय काय कमिशनर कधी ऐकत नाही, तर आमदार म्हणून लवकर ऐकणार. तर व्यापारी लोकांचा म्हणणं होता की आम्हाला एक प्रॉब्लेम आहे, पण कसं आहे, थोडक्यात एक सांगतोय, मंडई शगुन चौक हे माझ्या वार्डात येत नाही, माझ्या वार्डात राधिका चौक पर्यंत आहे, तिथं प्रॉब्लेम जास्त आहे. माझ्या वार्डात जे प्रॉब्लेम होता साई चौकात सवय ती आपण केली, ते fifty to seventy percent problem solve झालाय. पण बाकी जे प्रॉब्लेम आहे व्यापारी लोकांचा ते पुढे माझ्या वार्ड तिथे येत नाही, म्हणून हे प्रॉब्लेम.
तर ते भवनी पूल केलाय ना आता, ते तुमचा सगळ्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल ना तिथे. आणि योगेश भाईंची सूचना चांगली आहे तिथे. खरं ते भाड्याने देण्यापेक्षा तिथे दुमजली पार्किंग मुंबई महा पुणे महापालिकेसारखं केलं भाजी मंडई, तर प्रश्नच सुटतो.
ते गेले पाच वर्षापासून प्रॉब्लेम आहे. तीन टाइम ते प्रपोजल झालं आहे, पण ते परत कॅन्सल केलं. कारण काय माहित नाही. आता पण ते कुणाचं राजकारण आहे, तिथला नगरसेवकला नको का आम्हाला नको का कुणाला नको ते माहित नाही. पण शेवटी आता जे लोकांचा प्रॉब्लेम आहे ते आपल्याला लवकर व्यापारी लोकांचा प्रॉब्लेम सुटला पाहिजे, बस तेवढीच एक आमची विनंती.
तो भाई, आपने बोला था कि मैं अन्ना काम नहीं करूंगा, जरूरत पड़ेगी तो मैं रिजाइन दे दूंगा, दादा का भी प्रेशर आएगा तो भी नहीं करूंगा, पार्टी छोड़ दूंगा. तो क्या अब दिल से मनोमिलन हो गया है?
मैंने ये कहा था, मैं मान्य करता हूँ. क्यों कहा था, उसका कारण थे व्यापारी, जिन्होंने मेरे को चुन के लाया, हमेशा मुझे तीन बार चुन के लाया और हमेशा मेरे साथ में रहे. अगर उनका प्रॉब्लम सॉल्व नहीं होता है तो मैं नेचुरल मेरे को ये पांच रिजाइन देने का और मैं अन्ना को काम नहीं करूंगा बोला था. लेकिन मेरे को अभी दादा ने आश्वासन दिया है कि ये सब काम जो तूने व्यापारी को शब्द दिया वो सब मैं करूंगा, तो ठीक है. इसलिए मैंने बोला ठीक है, it's okay, हम दादा को मदद करेंगे, दादा के साथ में रहेंगे.
तो कल से आप उनके साथ मिलकर
कल से नहीं, अभी से.
मिलके साथ प्रचार करेंगे?
कल नहीं नहीं मैं इसलिए बोल रहा था कि अभी तक आपने दो कैंडिडेट को मार्केट में घुमाया, पहला शिवा साड़वे को, उसके बाद आप उनके अपोजिट डॉक्टर डॉक्टर साहब
Because tomorrow never come. मैंने पंद्रह लोग को घुमाया, पंद्रह लोग को घुमाया, मैं आपको नाम भी बताता हूँ। नहीं नहीं, आप दो बोल रहे हैं, पंद्रह लोग को घुमाया। तब तक टिकट किसका कंफर्म, तब तक टिकट किसका कंफर्म नहीं था।
आपको जो दिखा
जिससे टिकट कंफर्म हो गया उसके बाद मैं कहीं पर भी नहीं गया हूँ। आप ये नोट कर लो, आप चेक करना।
प्रश्न प्रश्न एक मिनट एक मिनट एक
प्रभुभाई, तुम्ही दादांना भेटले, दादांचं तुमचं असं म्हणणं आहे की दादावर आमचा विश्वास आहे. आता तुमचा सगळा राग दादावरचा संपलाय, अण्णावरचा राग अजून गेला नाही का? तर तुम्ही आता अर्धा तास अर्धा अर्धा तास बसला तुम्ही, चेहऱ्यावर असं तुमची प्रसन्नता असं वाटत नाही.
दादा आणि यांना एकच है ना, पार्टी से एकच है ना,
मेरा प्रश्न कल तक कल तक आपके ही बंधु का एक वीडियो वायरल हुआ, इस लक्षणा का काम करो, वीडियो वायरल हुआ मार्केट में, तो अब वो वीडियो बंद होगा कि वो भी वायरल होगा?
सही बात है, हुआ था।
ये
दादा एक मिनट एक मिनट, तुतारी का जो आप बोल रहे वीडियो वायरल हुआ, वीडियो वायरल नहीं हुआ था, ठीक है, आप बोल रहे तो हम एक बात बता रहे हैं, अभी जो हम बैठे दादा को जो शब्द दिया है तो उसके बाद में आपने कुछ देखा है क्या?
मैं कल की बात किया, कल
आप तो कल तो नहीं उनका ठीक है, उनका कहना तो हम सुन के लेंगे ना, किसने डाला ठीक है, it's okay. हमने दादा को शब्द दिया है तो हम अपने शब्द पे रहेंगे और पार्टी का काम करेंगे।
योगेश भाई,
बैठिए.
भाजपा उत्तर भारतीय मोर्चा के प्रदेश उपाध्यक्ष, भाजपा उत्तर भारतीय मोर्चा के प्रदेश उपाध्यक्ष बबलू सोनकर को आपने नहीं बुलाया था क्या? उत्तर भारतीय वोट की जरूरत नहीं है? शिंदे और काफी है,
इसकी जरूरत नहीं.
उत्तर भारतीयों को वोट की जरूरत नहीं है क्या? भाजपा उत्तर भारतीय मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष बबलू सोनकर को आपने यहाँ पे निमंत्रण नहीं दिया था क्या?
नहीं नहीं हमने नहीं, उसके सुनो मेरी बात, एक बात आपको मैं क्लियर करता हूँ क्योंकि यहाँ पर जो हमने मीटिंग रखी थी, ये भी पहले आपको क्लियर करता हूँ, ये मीटिंग सिर्फ हमने व्यापारी भाइयों के साथ रखी, हमने और किसी को नहीं बुलाया था, किसी को भी नहीं बुलाया। पर अभी क्या हो गया, आज योगी जी वहां पर आए थे, वहां स्टेज पर बात हुई, हम सब गड़बड़ में थे, जैसा अभी उमाताई बोलेंगे, हमारी बात उस स्टेज पे हुई, हमने कोई फतवा निकाला नहीं, कोई एजेंडा निकाला नहीं, कुछ नहीं। अचानक से मीटिंग कॉल की, वो भी बहुत लेट मैसेज आपको मिले, इसलिए मैसेज नहीं भी करेंगे और हमने किसी को भी नहीं बुलाया। मैं आपको बोल रहा हूँ, ये मीटिंग ऐसा था कि व्यापारी लोग मिलके आमदार साहब, मैंने अन्ना, मैं और बाकी जो हम चार पांच लोग थे, क्योंकि सब लोग बिजी है अपने अपने, हमने अभी नहीं के दो दिन हमने सबको बोला है कि आप अपने अपने कॉन्स्टिट्यूएंसी में अभी काम करो, साथ घूमना आप बंद करो। एक ये बात। दूसरी बात तो मुझे पता नहीं है, बबलू सोनकर के घर में कोई बीमार है, वो इधर आए नहीं, तो हमने यहाँ दूसरी बात मैं आपको बोलता कि हमको हमारे जितने भी मित्र पक्ष के लोग हैं, हमको उनकी सबकी जरूरत है, हम सब उनका रिस्पेक्ट करते हैं, हम किसी का भी अनादर नहीं करते।
अण्णांना
मैं मुझे अपना डब्बू भाई से एक आखिरी प्रश्न पूछना। अभी आपका दिल से मनोमिलन हो गया, आपने एक्सेप्ट कर लिया। आपको नगर सेवक चुनाव में सोलह हजार नियर अबाउट वोट मिला था, तो क्या लगभग इतना ही वोट ट्रांसफर होगा आपके वार्ड से?
तभी चार का पैनल था, खाली मेरा वार्ड यहाँ तक था, राधिका चौक तक।
चार लोग बैठे तो हैं।
आप अभी सुनो तो सही भाई, आपने पूछा तो मैं बता दूंगा। अभी आप सोलह हजार की अपेक्षा रख रहे हैं, हमारा विचार तो मोर देन फिफ्टी थाउजेंड है।
सूरज, अण्णांना बोलू दे दोन मिनिट, मग तुम्ही चालू करा. अण्णा बोला. बोला, मग बाईट.
आज या ठिकाणी पिंपरी विधानसभा मतदार संघाचे महायुतीचा उमेदवार या नात्याने जी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली, त्यासाठी प्रामुख्याने उपस्थित असलेल्या आमदार उमाताई खापरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष योगेशजी भट, या भागाचे नगरसेवक संदीप वाघेरे, नगरसेवक डब्बू आसवानी, चंद्रकांता सोनकांबळेताई, शीतल शिंदे, जगदीशभाई शेट्टी, श्रीचंद आसवानी, दीपक मेवानी, रोहित आप्पा काटे, प्रसादभाई शेट्टी, जगू साबळे, किशोर केसवानी, लच्चू भुलानी, जयेश चौधरी, नगरसेवक शैलेश मोरे, माजी नगरसेवक हरीश बुधानी, गोपाल खत्री, आरपीआयचे अध्यक्ष कुणाल वावळकर, बाळासाहेब भागवत, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी, आज ही जी पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आली, आयोजित करण्यात आली, खरं तर खूप दिवसापासून चाललेला हा गोंधळ आदरणीय अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष योगेशजी भट यांच्या पुढाकाराने आज संपुष्टात आलेला आहे. गेली दहा वर्षापासून पिंपरी मतदारसंघातून काम करत असताना माझ्या पिंपरी भागातील सर्व सिंधी बांधवांना, व्यापारी वर्गांना माझे काल पण सहकार्य होतं, आजही सहकार्य राहील, उद्याही सहकार्य राहील. ज्या काही पिंपरी भागातील अडीअडचणी असतील त्या अडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो. खरं तर महायुतीचा उमेदवार या नात्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, एकनाथजी शिंदे गट, आरपीआय आणि इतर घटक पक्षाची युती आहे. वास्तविक बघितलं तर पिंपरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून माझं चिन्ह घड्याळ असेल. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून शंकर जगताप यांचं चिन्ह कमळ असेल आणि भोसरी मतदारसंघातून महेश लांडगे यांचं चिन्ह पण कमळ असणार. खरं तर आत्ताच या ठिकाणी नगरसेवक तुषार हिंगे यांचंही आगमन झालेले, त्यांचंही मी स्वागत करतो. पिंपरी चिंचवड शहराचा विकास खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आदरणीय दादांनी केलेला आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व नगरसेवक, सर्व पक्षाचे, घटक पक्षाचे पण पदाधिकारी, खरं तर दादाचे आम्ही सर्वजण पायकेच आहोत. शहराचा विकास करत असता असताना आदरणीय दादांनी सर्व जाती धर्माला एकत्रित घेऊन पिंपरी चिंचवड शहराचा विकास केलेला आहे. पुढीलही काळात दादा सर्वांना विश्वासात घेऊनच या शहराचा विकास करतील. या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व पत्रकार बांधवांना एकच विनंती, आमच्या सर्वांनी ठरवलेले की आदरणीय दादा हे उमेदवार असून दादाच्यासाठी सर्वांनी काम करायचे. त्यामुळं मी उमेदवार आहे का नाही आहे हा नंतरचा भाग आहे. ज्या नेत्यांना आपण मानतो त्या नेत्यांचा आदेश मानणं आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की पिंपरीमधील सर्व व्यापाऱ्यांना पुढील काळात जी काय मदत लागणार आहे ती मदत माझ्याकडनं, नगरसेवक या नात्याने सर्वांकडनं केली जाईल, एवढंच आश्वासन आज या ठिकाणी करतो.
घ्या बैठक.
या.